प्रभाग क्रमांक अकरा मधील कलेक्टर पट्टा, निसर्गनगर, श्रीकृष्णनगर, बाबाजी कॉलनी ते महारुद्र हनुमान मंदिर, शांतीनगर परिसरात कमी दाबाने पाणीपुरवठा होत असल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. नागरिकांनी वारंवार महापालिका प्रशासन व नगरसेविका कल्पना वाघ यांच्याकडे तक्रारी केल्या होत्या. या समस्येची शिवसेना महानगर प्रमुख विनोद वाघ यांनी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना माहिती दिली असता त्यांनी तात्काळ महापालिका आयुक्त व पाणीपुरवठा अधिकारी यांना अमृत योजनेअंतर्गत बारा इंची डी आय पाईपलाईन टाकण्याच्या सूचना दिल्या. या निर्देशानुसार पाईपलाईन टाकण्याचे काम पूर्ण झाले असून आज ही पाईपलाईन वॉशआउट करण्यात आली. निसर्गनगर ते महारुद्र हनुमान मंदिर परिसरातील दोन भावांना मोसम पूल पाणी टाकी व जैन स्थानक पाणी टाकी या दोन्ही बाजूंनी जोडणी देण्यात आली आहे. त्यामुळे पुढील काळात पाणीपुरवठा सुरळीत होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. तसेच शांतीनगर परिसरात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, भुयारी गटार व संपूर्ण परिसराचे काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू असून नागरिकांनी या विकास कामांबद्दल शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांचे आभार मानले आहेत. तसेच नगरसेविका कल्पना विनोद वाघ यांचे अभिनंदन व धन्यवाद व्यक्त केले.